तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा. नवी मुंबईत सध्या नाराजी नाट्यामुळं मोठं वादंग निर्माण झालंय. नवी मुंबईचे भाजप जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांनी नुकतीच जिल्हा कार्यकारिणी जाहीर केली. मात्र या कार्यकारिणीतून वनमंत्री गणेश नाईक आणि बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे यांच्या कार्यकर्त्यांना पद्धतशीरपणे डावलण्यात आल्याचं समोर आलंय. यामुळे पक्षातील अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर आली आहे. महिला पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीवर तीव्र नाराजी. जिल्हा कार्यकारिणीमधील वादामुळे महिलांमध्येही असंतोष पसरलाय. नवी मुंबई जिल्हाध्यक्ष महिला पदासाठी अनेक नावं चर्चेत असताना अचानकपणे उज्ज्वला जगताप यांना संधी देण्यात आली. या निर्णयामुळे नाराज झालेल्या महिला पदाधिकाऱ्यांनी थेट मुंबईत भाजप कार्यालयात जाऊन पक्ष नेतृत्वाकडे आपली तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या महिला पदाधिकाऱ्यांनी आज पक्ष नेतृत्वाची भेट घेऊन नवी मुंबई महिला भाजप अध्यक्ष यांच्या नियुक्तीवर आक्षेप घेतलाय. ही नियुक्ती रद्द करण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे. जर पक्ष नेतृत्वानं ही मागणी मान्य केली नाही तर महिला आक्रमक होऊन सामुदायिक राजीनामे देतील असा स्पष्ट इशारा भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी दिलाय. डॉक्टर राजेश पाटील यांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह. डॉक्टर राजेश पाटील यांच्या जिल्हाध्यक्षपदाच्या कारभारावर भाजपच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. विद्यमान मंत्री आणि आमदारांच्या समर्थकांना डावलल्यामुळे हा असंतोष अधिक वाढलाय. या अंतर्गत गटबाजीच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर राजेश पाटील हे आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं बेलापूर मतदारसंघातून निवडणुकीची तयारी करत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. त्यामुळे ही जिल्हा कार्यकारिणी जाहीर करताना त्यांनी घेतलेल्या निर्णयाकडे राजकीय खेळी म्हणूनही पाहिलं जात आहे. एकंदरीत नवी मुंबई भाजपमध्ये जिल्हा कार्यकारिणी आणि महिला पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्यांवरून मोठा पेच निर्माण झाला असून पक्ष नेतृत्वानं यात तातडीनं हस्तक्षेप न केल्यास पक्षाला मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. पक्ष नेतृत्वाकडून या वादावर काय तोडगा काढला जातो याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.
सर्वप्रथम आज सकाळपासून बातमी फ्लॅश केली जात आहे की भारतीय जनता पार्टीचे महिला विरोधात आंदोलन करण्यात आले वगैरे वगैरे. तर मी बोलते की हा सर्व फेक आहे. आमचं फक्त काल जिल्हा कार्यकारिणी जाहीर झालं आणि त्या जिल्हा कार्यकारिणीमध्ये बऱ्याच महिला अपेक्षित होते की त्यांना म्हणजे महिलामध्ये काही विशेष पदांसाठी लोक अपेक्षित होते. तर त्यामध्ये जे महिला अध्यक्षपद दिले गेले त्याचा आम्हाला विरोध होता आणि त्या विरोध म्हणून आम्ही आमचं जे नेतृत्व आहे प्रदेशात त्यांना आम्ही फक्त भेटायला गेलेलो आणि त्याची फोटोज कुठनं लीक झाली आणि त्याची बातमी केली गेली आणि आमचं जे घरातला विषय होतं ते बाहेर काढलं गेलं, असं झालं. तर मग आमचं काही जिल्हाध्यक्षांना विरोध नाही आहे. जिल्हाध्यक्ष आले, आम्ही त्यांना welcome पण केलं. ते खूप एज्युकेटेड आहेत, सक्षम नेतृत्व आहे, ते आपलं डिसिशन व्यवस्थित घेत आहेत.
पण हे जे महिलांचं जे नेतृत्व त्यांनी सिलेक्ट केलेलं आहे ते कुठेतरी म्हणजे आज महिलांचं कामं करत असताना तुम्ही पण पत्रकार आहात, कोण कोण तिला ओळखतसुद्धा नाही असल्या, म्हणजे आमचं असं म्हणणं आहे की एक सक्षम नेतृत्व असावं ज्यांना म्हणजे मीडिया ओळखते, पब्लिक ओळखतात, महानगरपालिकामध्ये अधिकारी ओळखतात. म्हणजे 10 लोकं ओळखत नसेल तसल्या लोकांना जिल्हाध्यक्ष आपण करू नये आणि जे ज्यांचं म्हणजे एक सक्षम नेतृत्व असं आमचं म्हणणं आहे. तर आम्ही बऱ्याच लोकांनी प्रोफाईल दिलेले होते, तर आम्ही पण दिलेले होते. आम्ही इतकं 10 वर्ष पक्षातलं काम करत आहोत, तर आमचं पण काय अपेक्षा आकांक्षा असेल तर त्यासाठी आज आम्ही प्रदेश कार्यालयात गेलेलो, आपल्या नेतृत्व यांना भेट दिलं. भेट देऊन आम्ही हे सगळा विषय चर्चा केलो आणि त्यामध्ये बऱ्याच काही विषय आम्ही चर्चा केलो आणि त्यांच्याकडनं पण छान प्रतिसाद भेटला. आणि मी पुन्हा एकदा बोलते, तर आमचा ह्या जिल्हा कार्यकारिणीचा काही विरोध नाही आहे, जिल्हा अध्यक्षांचा पण विरोध नाही. आम्हाला फक्त एका पदाचा विरोध होता सगळ्या महिलांना मिळून आणि त्या महिलांनी ते तत्व आणि 10 वर्ष 15 वर्ष महिला कामं करत आहेत, त्यांचा हक्क आहे आपल्या हक्कासाठी बोलण्या, ते बोलतात आहे, त्यांचा हक्क आहे आणि ते आज राबवलेत.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.